परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन दहा फेब्रुवारी. ध्यान म्हणजे नेमके काय? ध्यान करायचे म्हणजे नेमके काय करायचे? ध्यानाने काय साध्य होते? हे आपण नीटपणे समजून घेतले पाहिजे. मनाची एकाग्रता, चिंतन आणि ध्यान हे शब्द आपण नेहमी ऐकतो आणि वापरतही असतो. मात्र ध्यान म्हणजे एकाग्रता नव्हे किंवा चिंतनही नव्हे. त्यातील फरक आपण नेमकेपणाने समजून घेतला पाहिजे. एकाग्रता म्हणजे एखाद्या विचारावर अथवा विषयावर आपले सर्व लक्ष, सर्व मनोवृत्ती केंद्रित करणे. चिंतन म्हणजे आपण ऐकलेल्या अथवा वाचलेल्या गोष्टी पुन्हा पुन्हा चित्तात घोळवणे. ध्यान याचा अर्थ अलिप्तता किंवा साक्षित्व. कशापासून अलिप्तता? आपले जीवन विषय सुखांबाबत अत्यंत लिप्त असते. आपण कुठेही गेलो तरी इंद्रियांसकट जात असल्यामुळे डोळे पाहतात, कान ऐकतात, जीभ चव घेते. त्या त्या इंद्रियांच्या विषयांकडे आपण आकृष्ट होतो. या विषयांपासून वेगळे कसे व्हायचे, आपल्या अंतर्यामीच कसे रमायचे, हे ध्यान आपल्याला शिकवते. ध्यानाचा अभ्यास इतर अभ्यासांच्या तुलनेने सूक्ष्म आहे. एका जागी शांतपणे डोळे मिटून ध्यानाला बसायचे असते. त्यावेळी बाह्य विषय बाहेरच ठेवायचे. डोळ्यांनी काही बघायचे नाही, कानांनी काही ऐकायचे नाही. आवाज ऐकू आले तरी त्याकडे दुर्लक्ष करायचे. हातांनी हालचाल करायची नाही, तोंडाने बोलायचे नाही. अशा प्रकारे इंद्रियांचे सर्व विषय बंद करून ध्यानाला बसायचे. अर्थात इंद्रियांचे बाह्य विषय बंद केले तरी कधीकधी ध्यानाचे वेळी मनामध्ये हे विषय जसेच्या तसे उभे राहतात. उदाहरणार्थ, वस्तुतः आपण कुणाशी बोलत नसतानाही मनाने बोलत राहतो. या ज्या मानसिक क्रिया चालू असतात त्यांच्याकडे तटस्थपणे बघणे किंवा साक्षीत्वाने पाहणे याचा अर्थ ध्यान.
ध्यान करताना आपण मनामध्ये येणाऱ्या विचारांकडे, विकारांकडे, सूक्ष्म तरंगांकडे साक्षीत्वाने, अलिप्तपणे, द्रष्टुत्वाने पाहायचे आहे. कसे पाहायचे? दोन भुवयांमध्ये जिथे भगिनी कुंकू लावतात किंवा बंधुवर्ग गंध लावतात त्या भ्रूमध्याच्या ठिकाणी पाहायचे. तिथून सर्व विचार उठतात अशी कल्पना करायची. ही कल्पना करायला सोपे जावे म्हणून प्रथम श्वासावर मन बांधून ठेवण्याचा प्रयत्न करायचा. यासाठी श्वासावर थोडे नामस्मरण करावे किंवा श्वासावर सोहमचे आलंबन घ्यावे. अशा पद्धतीने मन आणि श्वास यांची सांगड घालण्याचा अभ्यास सुरुवातीला करावा. नंतर श्वासावरचे लक्ष काढून घ्यावे. भ्रुकुटी मध्यापाशी म्हणजे दोन भुवयांच्या मध्ये मन आहे अशी कल्पना करून मनात उठणाऱ्या विचारांकडे तटस्थपणे, अलिप्तपणे पाहायचे. विचारांना प्रतिसाद न दिल्यामुळे हळूहळू विचारांचा वेग कमी होत जातो. विचार नाहीसे होतात. त्यामुळे विचारांकडे साक्षीत्वाने पाहणारा शुद्ध चैतन्यरूप असा जो मी, त्या शुद्ध मीचे भान केवळ उरते, तोच सच्चिदानंद आत्मा. या शुद्ध स्फुरणावर एरवी मन भासमान होत होते, इंद्रिय भाव समजत होते. ध्यानात ते नाहीसे होऊन फक्त शुद्ध स्फुरण शिल्लक राहते. हे स्फुरण अत्यंत शांत आनंद स्वरूप आहे. पुढे पुढे ही शांती अंतःकरणात साठवून साधक व्यवहार करायला शिकतो. ध्यानाच्या वेळी साधकाला देह मन बुद्धी व्यतिरिक्त असलेल्या शुद्ध मीची जाणीव शांत स्वरूपाने होते. ध्यानकाळी प्राप्त झालेली शांती झिरपत झिरपत आपल्या कर्मात, व्यवहारात उतरते आणि त्या नित्य आत्मशांतीच्या दिशेने साधकाची वाटचाल सहज आनंदाने होत राहते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.